आपुलकीने वागणारी माणसं हे ब्रीदवाक्य घेऊन सहकार क्षेत्रात उतरलेल्या अंबरनाथ जयहिंद बँकेने आर्थिक वर्षात एक हजार कोटी रुपयांचा टप्पा पार केलाय. गरजू आणि गरिबांची बँक अशी ओळख असणाऱ्या बँकेने पारदर्शक व्यवहाराची परंपरा जपून ठेवीदार आणि भागधारकांचा विश्वास टिकवून ठेवल्यानं यशाचं शिखर गाठता आल्याचं बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलास देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये सुरू झालेल्या अंबरनाथ जयहिंद बँकेच्या आता विविध ठिकाणी एकूण अठरा शाखा कार्यरत आहेत. मागील आर्थिक वर्षापासून बँकेने एक हजार कोटींचं उद्दिष्ट पूर्ण करण्याचा निर्धार केला होता. मागील महिन्यात तीस तारखेला एक हजार कोटींचं उद्दिष्ट पूर्ण झालंय, त्यामुळे आपण समाधानी असल्याचं संस्थापक अध्यक्ष विलास देसाई म्हणाले. बँकेत महिला वर्गाला अधिकाधिक प्राधान्य देण्यात आलं असून भविष्यात बँकेमार्फत महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करणे, जयहिंद भवन उभारणे यासारख्या उपक्रमांना चालना देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आगामी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात अकराशे कोटी रुपयांचं आर्थिक उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं व्यवस्थापक विजय कुरणकर यांनी सांगितलं. यावेळी बँकेच्या संचालिका रूपा देसाई, संचालक बाबुल टिपे, उपाध्यक्ष नंदकुमार भोळे उपस्थित होते.
माझ्या आयुष्यामध्ये मला वाटत होतं की ज्या संस्थेला मी जन्म दिलाय अशी एक तरी संस्थेने एक हजाराचा टप्पा गाठावा. आणि ऑलमोस्ट अंतिम आपण इतकं वय झालंय आपलं, जे काय असेल ते एक्स्ट्रा अशा वेळेला तर झालं तर ते पाहायचं होतं आणि ॲक्सिडेंटली या लोकांनी करून दाखवलं ते किंवा पंचवीस पण. संघर्ष म्हणजे एका वेळेला अशी परिस्थिती होती की आम्ही जवळजवळ झिरोवर आलो होतो, झिरोवरून नॉर्मलला आलो, नॉर्मलवरून वाढत गेलो आणि अशा संघर्ष थोडक्यात म्हणजे माझा माझी वाटचाल तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत होती आणि मग सगळ्या वाटून जावं लागतं ना. बरं, या ठिकाणी संबंध वेळ चालत नाही, बाकीच्या गोष्टी पण असतात. आता मला माझ्या जे काय आवडीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी मला वेळ द्यायला भरपूर वेळ आहे.
तर आता पुढच्या.